नमस्कार सगळ्यांना. हे पा पाटी घेतलेली आहे आणि पाटी घेऊन चालले आता शेतात. कशासाठी पाटी घेतलेली आहे आणि शेतात आली, चला पाहूयात आपण. कमेंट तुम्ही करतच नाही बघा आणि व्हिडिओ पण आपले पहिल्यासारखे जास्त पाहिनात. प्लीज कमेंट करा आणि व्हिडिओ आपले शेअर पण करत चला, कारण डेलीचे जे व्हिडिओ असतात म्हणजे मी शेतात जे काम करते किंवा शेतात विषय कुठले किंवा घर म्हणजे जे मला असं म्हणजे मस्त व्हिडिओ टाकावं वाटते तुम्हाला, ते टाकण्याचा मी प्रयत्न करते. मग तुम्ही नक्की कमेंट, एक एक कमेंट प्लीज करत चला. तर आज आहे शनिवार, तर मी आलेली आहे मिरच्या तोडायला, पाहू शकता. चला मिरच्या पाहूयात. एक एक मिरची पिकलेली आहे, मधी मिरचीला भाव नव्हता म्हणून तोडल्या नव्हत्या. पाहू शकता एकदम गावरान मिरच्या आहेत.